हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि आपला सुंठवडा आता तयार आहे. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की दररोज बरोबर बारा वाजले की आपला रेसिपीचा खूप छान असा व्हिडिओ येत असतो. अगदी तसंच आज सुद्धा मी खूप छान अशी रेसिपी बनवणार आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला एक विशिष्ट असा नैवेद्य दाखवला जातो, कारण त्या दिवशी त्या पदार्थाचं तेवढं महत्त्वसुद्धा असतं. आणि आज आहे गोकुळाष्टमी आणि आजच्या दिवशी आपण आपल्या श्रीकृष्णाला गोपाळकालाचा नैवेद्य दाखवला जातो. तर आज मी जी रेसिपी बनवणार आहे ती हीच आहे की गोपाळकाला, आणि त्यासोबतच मी सुंठवडा सुद्धा बनवणार आहे. सुंठवडा हा एक पारंपरिक पदार्थ आहे, त्यामुळे आपल्याला पोटाचे जे विकार असतात ते अजिबात होत नाहीत, शिवाय खायला सुद्धा खूप पौष्टिक असतं. चला तर मग वेळ न घालवता गोपाळकाला आणि सुंठवडा कसा बनवायचा हे आपण बघूया. सगळ्यात अगोदर आपण गोपाळकाला बनवणार आहोत आणि गोपाळकाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य ज्वारीच्या लाह्या, मुरमुरे, दही, लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला माहिती आहे का गोपाळकाला कशाला म्हणतात? श्रीकृष्ण आपल्या मित्रांसोबत गायी राखायला जंगलामध्ये जायचे. प्रत्येक मित्र आपली वेगळी वेगळी शिदोरी घेऊन येत असत आणि दुपारच्या वेळेला जेव्हा जेवण करायला बसायचे तेव्हा सगळेजण सगळ्या मित्रांनी आणलेली जी शिदोरी होती त्याचा एकत्रित काला केला जायचा, त्यालाच गोपाळकाला असं म्हणतात. आणि हाच गोपाळकाला आपण श्रीकृष्णाचा जन्म झाल्याच्या दुसऱ्या दिवशी वाटत असतो आणि तोच गोपाळकाला आता मी बनवणार आहे. सगळ्यात अगोदर आपण घेऊयात ही ज्वारीच्या ज्या लाह्या आहेत त्या, ह्या आपण नागपंचमीच्या दिवशी वापरत असतो. आणि नंतर मुरमुरे त्याच्यामध्ये घ्यायचे. लगेच आपण यामध्ये दोन ते तीन चमचे दही घालायचं, सोबतच लिंबाचं लोणचं आणि आता आंब्याचं लोणचं पण ह्याच्यामध्ये घालायचं आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे ती आपण आता नाही, थोड्या वेळाने हे जेव्हा सगळं व्यवस्थित मिक्स होईल तेव्हा घालून घ्यायची, अगोदरच नाही घालायची. आता हे मी छान मिक्स करून घेते. दही जे आहे त्याला थोडासा जास्त आंबटपणा असायला पाहिजे, खूप जास्त नको. जर खूप जास्त आंबट दही असेल तर त्यावर तुम्ही बारीक साखर जी आहे ती अगदी थोडीशी वरतून टाकू सुद्धा शकता. तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ह्याच्यामध्ये आपण मीठ नाही वापरलेलं, तर त्याचं कारण आहे की याच्यामध्ये आपण लिंबाचं आणि आंब्याचं लोणचं घातलं होतं, म्हणून मी याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही. आणि दही जर घातलं तर दह्यामुळे खूप छान चव येते, त्यामुळे दही तुम्ही सुद्धा आवर्जून घाला. आणि आत्ता आपण ही बारीक चिरलेली जी कोथिंबीर आहे ती वरतून घालून घेतो आणि आता परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही फ्रूट्स पण घालू शकता, डाळिंब, सफरचंद वगैरे जर आवडत असेल तुम्हाला तर. आणि आता अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आपला गोपाळकाला आत्ता तयार झालेला आहे. लगेच आता आपण सुंठवडा कसा बनवायचा हे पण बघूयात. सुंठवडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य, हे बारीक वाटलेले सुंठाची पावडर आहे, भाजलेली कणिक, काजू आणि बदाम मिक्सरमधून बारीक केलेले आहेत आणि ही पिठी साखर. याच्यामध्ये मी बारीक करताना वेलची घातली होती. जर तुमच्याकडे वेलचीची पूड घरी अवेलेबल असेल तर तुम्ही साखर जेव्हा मिक्सरमधून बारीक करून घेत असता तेव्हा त्यामध्ये वेलची नाही घातली तरी सुद्धा चालेल. माझ्याकडे वेलचीची पूड अवेलेबल नव्हती म्हणून मी साखर वाटताना त्यामध्ये विलायची घालून वाटलं होतं. सगळ्यात अगोदर आपल्याला ही सुंठाची पावडर एका वाटीत घ्यायची. ही खूप जास्त तिखट असते, त्यामुळे याचा तिखटपणा कमी होण्यासाठी पिठी साखर आपण याच्यामध्ये घ्यायची, दोन ते तीन चमचे. त्यासोबत हे काजू आणि बदाम मी मिक्सरमधून जे बारीक केले होते ते सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचे, ज्यामुळे त्याचा तिखटपणा कमी होतो. आणि ही भाजलेली गव्हाची जी कणिक आहे ती सुद्धा एवढी घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळं साहित्य जे आहे ते व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे, कुठे साखर किंवा कुठेच गव्हाचं पीठ असं राहिलं नाही पाहिजे. ते एकत्रित करून घ्यायचं व्यवस्थित. इथे पिठाच्या अशा पिठी साखरेच्या गोळ्या राहतात ते सुद्धा बारीक करून घ्यायचं, ज्यामुळे आपण ते खाताना अगदीच साखर खाल्ल्यासारखं नको लागायला. त्यामुळे हे व्यवस्थित मी आता मिक्स करून घेते आणि आपला सुंठवडा आता तयार आहे.
आणि आत्ता आपला गोपाळकाला आणि सुंठवडा जो आहे तो तयार झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लवकरात लवकर या व्हिडिओला लाईक करा, कमेंटसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. पण ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तुम्ही बनवलेला सुंठवडा आणि गोपाळकाला जो आहे तो कसा झाला हे मला कमेंटमध्ये सुद्धा नक्की सांगा. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून इथून पुढे येणारे जे नवीन रेसिपीचे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला नक्की बघायला भेटतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये दुपारी बारा वाजता.